नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी मानसशास्त्र या विषयाचा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहोत. या प्रश्नसंचामध्ये शंभर प्रश्न उत्तरांचा समावेश आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, थॉर्नडाईक यांनी सांगितलेल्या अध्ययन विषयक टप्प्यामध्ये खालीलपैकी चुकीचा टप्पा कोणता? उद्दिष्ट किंवा हेतू स्पष्ट होत नाहीत हा चुकीचा टप्पा आहे. स्कीनर यांनी डॅश या प्राण्यावर प्रयोग केला. कबूतर या प्राण्यावर प्रयोग केला. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीचे उद्गाते कोण आहेत? बांदुरा. सुलतान नावाच्या चिंपाजीवर कोणी प्रयोग केले? कोहलर. हा मानसशास्त्रज्ञ म्हणतो, कौमार्य किंवा कुमारावस्था हा शारीरिक बदलांच्या आधारे मानसशास्त्र शिकण्याचा काळ आहे. शॉक. थॉर्नडाईकने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला नाही? थॉर्नडाईकने माकड या प्राण्यावर प्रयोग केला नाही. थॉर्नडाईकने खालीलपैकी कोणती उपपत्ती मांडली? सहसंबंध उपपत्ती. प्रयत्न प्रमाद पद्धतीवर भर कोणी दिला? थॉर्नडाईकने. अध्ययनविषयक नियमात थॉर्नडाईकने खालीलपैकी कोणता नियम सांगितला नाही? धारणेचा नियम सांगितलेला नाही. सायकॉलॉजी हा शब्द डॅश या भाषेतून तयार झाला. ग्रीक. डॅश हे मानसशास्त्राचे जनक आहेत. अरिस्टॉटल. मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या डॅश मानसशास्त्रज्ञाने उचलून धरली. मॅकडुगल. पहिली मानसशास्त्राची प्रयोगशाळा डॅश मध्ये सुरू झाली.
जर्मनीमध्ये सुरू झाली. बी बरोबर एस ओ आर हे सूत्र डॅश यांनी मांडले. वुडवर्थ यांना मांडले. बालकाच्या व्यक्तिमत्वाचे मापन करण्याची सर्वाधिक वस्तुनिष्ठ पद्धत कोणती? समाजमिती पद्धत. अविक्रमशीलता, निर्णयशक्ती आणि समायोजन साधण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता ही व्याख्या कोणाची? अल्फ्रेड बिने. असामान्य बुद्धिगुणांक खालीलपैकी कोणता? एकशे तीस ते एकशे एकोणचाळीस. मनोविश्लेषण सिद्धांत कोणाचा आहे? Sigmund Freud. एकोणीसशे पंच्याण्णव ला इमोशनल इंटेलिजन्स हा ग्रंथ कोणी लिहिला? डॅनियल गोलमन. पॅवलाव यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणत्या प्राण्यावर प्रयोग करून सिद्ध केली? कुत्रा या प्राण्यावर. प्रयत्न प्रमाद उपपत्ती डॅश यांना मांडली. थॉर्नडाईक. खालीलपैकी विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती कोणती नाही? व्याख्यान पद्धती ही शिक्षक केंद्री आहे. अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेत शिक्षकांनी डॅश करावे. जिज्ञासू वृत्तीला प्रोत्साहित करणे. अतिसामान्य बुद्धिगुणांक खालीलपैकी कोणता? सत्तर ते एकोणऐंशी. खालीलपैकी शैक्षणिक मानसशास्त्राचे स्वरूप कोणते? विधायक विज्ञान. चारित्र्याचा विकास डॅशमुळे होतो. वरील सर्व म्हणजेच इच्छाशक्ती, वर्तन, व्यवहार व नैतिकता. शिक्षकांचे वर्तन डॅश असावे. आदर्शवादी असावे.
किंडरगार्टेन या शिक्षण प्रणालीचे प्रतिपादन कोणी केले? मॉन्टेसरी. आधुनिक शिक्षणाचा जनक कोण? हर्बर्ट. ई क्यू म्हणजे डॅश होय. भावनात्मक बुद्ध्यांक होय. उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता ही व्याख्या कोणाची? ॲटम्स. विद्यार्थ्याचा डॅश विकास करणे शिक्षकाचे प्रमुख कार्य आहे. सर्वांगीण विकास करणे. शीघ्र बुद्धी गुणांक खालीलपैकी कोणता? एकशे दहा ते एकशे एकोणीस. डॅश विषयामध्ये प्रायोगिक पद्धतीचा वापर करण्यास अधिक वाव आहे. विज्ञानमध्ये. नैतिक विकासाचा सिद्धांत कोणी सांगितला? लेव व्हायगोत्स्की. समाजाचा एक आदर्श व जबाबदार घटक बनण्यासाठी मुलाचा डॅश विकास करणे आवश्यक आहे. वरील सर्व म्हणजे शारीरिक, मानसिक व नैतिक. किशोरावस्था डॅश असते म्हणजे किशोरावस्थेचा काळ कोणता? सहा ते बारा वर्ष. अमूर्त पातळीवर विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता ही व्याख्या कोणाची? टर्मन यांची ही व्याख्या आहे. डॅश हे कलम मोफत व सक्तीचे शिक्षण या संदर्भात आहे. कलम पंचेचाळीस. द्विघटक सिद्धांत कोणी सांगितला? स्पियरमन यांनी हा सांगितला. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? बांदुरा प्रभुत्व संपादन उपपत्ती. खालीलपैकी डॅश हे स्वयं अध्ययनाचे साधन नाही.
मार्गदर्शन हे शिक्षकाकडून केले जाते, तर वरील तीनही श्रवण, वाचन व निरीक्षण हे विद्यार्थी स्वतः करू शकतो, म्हणजेच हे स्वयं अध्ययनाची साधनं आहेत. ज्ञानेंद्रियाच्या सूक्ष्म शिक्षणाला डॅश पद्धतीत वाव आहे. मॉन्टेसरी पद्धतीत वाव आहे. तोंडी व लेखी परीक्षा हे डॅश होत. मूल्यमापनाची साधने. उत्तरपत्रिकेचे मूल्यमापन करताना शिक्षकाचा दृष्टिकोन डॅश असावा. वस्तुनिष्ठ. उपसामान्य बुद्धिगुणांक खालीलपैकी कोणता? ऐंशी ते एकोणनव्वद. पियाजे यांनी बालविकासाचे डॅश टप्पे सांगितले. चार टप्पे सांगितले. डॅश परीक्षा पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना कमी दडपण जाणवते. तोंडी परीक्षा पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना कमी दडपण जाणवते. बालवाडी व अंगणवाडीचे शिक्षण कोणत्या अवस्थेत दिले जाते? शैशवावस्थेमध्ये बालवाडी व अंगणवाडीचे शिक्षण दिले जाते. लहान मुलांचे मन हे कोऱ्या पाटीसारखे असते हे उद्गार कोणाचे? जॉन लॉक यांचे आहेत हे. सामान्य बुद्धिगुणांक खालीलपैकी कोणता? नव्वद ते एकशे नऊ. पूर्व अनुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता ही व्याख्या कोणाची? मॅगेड्युगल. शैशवावस्था डॅश असते. शैशवावस्थेचा काळ कोणता? एक महिना ते दोन वर्ष. स्त्रियांच्या पेशीमध्ये डॅश गुणसूत्र आढळतात. सेहेचाळीस. नवजात डॅश असते. नवजात अवस्थेचा काळ तीस दिवसापर्यंत असतो. प्रगतीच्या स्वरूपात होणाऱ्या बदलाची प्रक्रिया म्हणजे डॅश.
विकास. शारीरिक अवयवांच्या आकारात दिसून येणारा मापनयोग्य बदल म्हणजेच वाढ. टर्मनच्या बुद्धिमत्तेच्या वर्गीकरणानुसार सामान्य वर्गीकरणाचे प्रमाण किती? बेचाळीस पॉईंट झिरो. बालविकासाशी संबंधित नसलेला लेखक कोणता? F W Taylor. अल्पबुद्धी गुणांक खालीलपैकी कोणता? सत्तर ते एकोणऐंशी. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणसूत्राच्या डॅश जोड्या असतात. तेवीस जोड्या असतात. वंश परंपरेनुसार आईवडिलांकडून मुलांना प्राप्त होणाऱ्या गुणदोषांना डॅश म्हणतात. अनुवंशिकता. कुशाग्र बुद्धी गुणांक खालीलपैकी कोणता? एकशे वीस ते एकशे एकोणतीस. मानवी शरीरात गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? तेवीस. डॅश अवस्थेतील बालक परावलंबी, स्वार्थी व आत्मकेंद्री असते. शैशव अवस्था. त्रिमितीय सिद्धांत कोणी सांगितला? गिलफोर्ड यांनी सांगितला. फ्राईटने चिंतेचे किती प्रकार सांगितले? फ्राईटने चिंतेचे तीन प्रकार सांगितले. मानवी जीवनातील सर्वात मौल्यवान कालखंड कोणता? कुमारावस्था. मानसशास्त्राची सर्वसामान्य व्याख्या कोणाची? वॅटसन. डॅश यांनी कवटीशास्त्राचा अभ्यास केला.
गॉल. सतराशे बहात्तर मध्ये डॅश या मानसशास्त्रज्ञाने शरीराच्या ठेवीवरून बुद्धिमत्तेचे मापन करण्याचा प्रयत्न केला. लोव्हेटर. प्रत्याभिज्ञान म्हणजे काय? ओळखणे. डॅश हा काळ मानसिक वादळाचा व भावनिक ताणतणावाचा काळ मानला जातो. कुमारावस्था हा काळ मानसिक वादळाचा आणि भावनिक ताणतणावाचा काळ मानला जातो. डॅश यांनी बुद्धिमापन क्षेत्रात केलेले सर्वात मोठे कार्य म्हणजे मानसिक वयाचा शोध होय. अल्फ्रेड बिने. कुमारावस्थेला वादळ आणि तणाव यांचा काळ असे कोणी म्हटले आहे? Stanley Hall. समायोजन म्हणजे डॅश होय. परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणजेच समायोजन होय. डॅश अवस्थेतील बालकाच्या वाढीस कृतक विश्वास महत्त्वाचा असतो. शैशवावस्थेतील बालकाच्या वाढीस कृतक विश्वास महत्त्वाचा असतो. चाइल्डहुड अँड सोसायटी हे पुस्तक कोणी लिहिले? एरिक एरिक्सन यांनी लिहिले. परीक्षेत नापास झालेला विद्यार्थी शिक्षकांनी नीट शिकविले नाही असे सांगतो, हे डॅश संरक्षण यंत्रणेचे उदाहरण आहे. दमन संरक्षण यंत्रणेचे. शिक्षकाने रागावल्यास आकाश टेबल आपटतो म्हणजे डॅश होय. प्रेक्षेपण. डॅश ही समाजाची छोटी प्रतिकृती आहे. शाळा ही समाजाची छोटी प्रतिकृती आहे. राष्ट्रीय सेवा योजनेची सुरुवात कोणत्या साली करण्यात आली?
एकोणीसशे एकोणसत्तर. अध्ययनामुळे बालकाच्या वर्तनात डॅश बदल होतो. ज्ञानात्मक. आभासी वर्गखोली डॅश तत्वावर आधारित आहे. प्रोजेक्टर तत्वावर आधारित आहे. स्वयं अध्ययनाची संकल्पना प्रथम कोणी मांडली? Carl Rogers. Tsunami ही डॅश प्रकारची आपत्ती आहे. निसर्गनिर्मित प्रकारची आपत्ती आहे. डॅश अवस्थेत मुले आदर्शाची पूजक असतात. कुमारावस्थेत. डॅश या अवस्थेला वाढ रोखण्याचा व दृढीकरणाचा काळ म्हणतात. बाल्यावस्था. बोधात्मक विकासाचा सखोल अभ्यास डॅश यांनी केला. पियाजे. रागाच्या चार वैशिष्ट्यांचे वर्णन कोणी केले आहे? मॉर्गन. डॅश हे विस्मरणाचा अभ्यास करणारे पहिले शास्त्रज्ञ होते. एबिंगहॉस. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी स्थापन केली? William Wundt. कंठस्थ ग्रंथी डॅश हा स्राव उत्पन्न करते. थायरॉक्झिन. वर्तनातील कायमस्वरूपी बदलाला काय म्हणतात?
अध्ययन म्हणतात. स्किनर यांनी डॅश प्राण्यावर प्रयोग केला. कबूतर या प्राण्यावर प्रयोग केला. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीचे उद्गाते कोण आहेत? बांदुरा. सुलतान नावाच्या चिंपांझीवर कोणी प्रयोग केले? कोहलर. डॅश हा मानसशास्त्रज्ञ म्हणतो कौमार्य किंवा कुमारावस्था हा शारीरिक बदलांच्या आधारे मानसशास्त्र शिकण्याचा काळ आहे. शॉक हा मानसशास्त्रज्ञ म्हणतो कौमार्य किंवा कुमारावस्था हा शारीरिक बदलांच्या आधारे मानसशास्त्र शिकण्याचा काळ आहे. परिणामाचा नियम डॅश यांनी मांडला. थॉर्नडाईक. शेवटचा प्रश्न आहे, शब्दावरून जो अर्थबोध होतो त्या अर्थबोधास डॅश म्हणतात. संकल्पना किंवा संबोध म्हणतात. यानंतरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. प्रश्न आहे, अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या चार टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन, ही व्याख्या कोणाची? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह.